नमस्कार मित्रांनो, नमस्कार मैत्रिणींनो, मी pallavi Pawar. माझ्या पेजवरती, चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. खरंच आपण महिला खरंच मूर्ख आहोत. आज मला खरंच हे बोलावंसं वाटतंय, कारण की तुम्ही जर स्वारगेटची केस बघितलात, अजून जर ती केस बघायला गेलं तर कोर्टामध्ये चालू आहे, त्याच्या जे काय त्याचा निष्कर्ष येईल तो पुढची गोष्ट आहे. पण प्राथमिक माहिती जी आली आत्तापर्यंत समोर, त्याच्यावरून जर विचार केलात ना, तर ह्याच्यावरून सरळ कळतं आहे की आपण मूर्खपणा करतो म्हणूनच कुठेतरी आपण फसतो. आत्तापर्यंतच्या जेवढ्या बलात्काराच्या जर तुम्ही केस बघितलात आहे, जर त्याच्यावरती विचार केलात आहे, तर अनोळखी व्यक्तींवर विश्वास ठेवणे, ऑनलाईन मुलांवरती विश्वास ठेवून त्यांच्याबरोबर प्रेमसंबंध ठेवणे, पुन्हा जर बघाल तर अशा ठिकाणी जाऊन स्वतःहून आपण सरेंडर करतो की तो व्यक्ती, त्या व्यक्तीबद्दल मी काहीच बोलणार नाही आहे की जी लोकं रेप करतात, बलात्कार करतात, कारण की त्यांच्याबद्दल बोलण्यासारखे शब्दच नाही आहेत. पण आपण कुठेतरी स्वतःहून जाऊन त्यांना सरेंडर करतो, ह्या गोष्टीचं खूप वाईट वाटतंय की मूर्खपणा वाटतं की आपण प्रत्येक वेळेला का करतो. म्हणजे मी सगळ्यांच्याच बाबतीत बोलत नाही, पण 60% जर बलात्कार बघितलात ना, तर ह्याच गोष्टीमुळे होतो की कुठे ना कुठेतरी त्याच्यामध्ये आपली चूक असते. आता जर स्वारगेटचा तुम्ही जे प्रकरण बोलताय त्याच्यामध्ये जर आपण बघितलं तर ती मुलगी कॅमेऱ्यामध्ये त्या व्यक्तीजवळ बोलताना दिसते. आता आपल्याला स्ट्रिक्टली वॉर्निंग असते, आपल्या घरातून असते, पोलिसांकडून असते, अनेक जे सिक्युरिटी गार्ड्स असतात त्यांच्याकडून आपल्याला प्रत्येक वेळी वॉर्निंग असते की अनोळखी व्यक्तींबरोबर बोलणं टाळा किंवा कोणावरही विश्वास ठेवू नका. सार्वजनिक ज्या ठिकाणी जाल तुम्ही त्यावेळेला तुमची सुरक्षा तुम्ही स्वतः घ्या. म्हणजे गव्हर्नमेंट तुम्हाला प्रत्येक वेळोवेळी आवर्जून सांगत असतात, ह्या गोष्टी सतर्क करत असतात, तरी पण आपण पुन्हा पुन्हा त्याच चुका का करतो? मला हेच कळत नाही की ती व्यक्ती त्या व्यक्तीबरोबर बोलते, ती जी ताई आहे ती त्या माणसाबरोबर बोलते, त्याच्यानंतर तो बोलला. आता तिचं स्टेटमेंट असं आहे की तो बोलला की ती बस लागलेली आहे म्हणून ती त्याच्यासोबत त्या बसमध्ये गेलेली, म्हणजे विश्वास ठेवून त्याच्याबरोबर बसमध्ये जात आहे. आता तिला एवढं तर क्लिक व्हायला पाहिजे, तू अशा कोणत्या ठिकाणी नाही आहेस की तिथे तुला विचारायला ऑप्शनच नाही आहे की बाबा आजूबाजूला वस्ती नाही आहे, तू मूळ डेपोमध्ये आहेस, स्वारगेट डेपोमध्ये आहेस. मग तू जर तुला असा एखादा व्यक्ती बोलतोय जो तुझ्या नात्यातला नाही आहे, तुझ्या ओळखीतला नाही आहे, त्या व्यक्तीवरती विश्वास ठेवून तू त्या बसकडे जायचं की डेपोमध्ये जाऊन जर एकदा सेकंड चौकशी करायला काय हरकत होती? तिने ती चौकशीही न करता स्वतःहून गेली त्याच्यासोबत. गेल्याच्यानंतर परत तिचं थर्ड स्टेटमेंट असं आहे की बसमध्ये काळोख होता, मी त्याला बोलले पण की आतमध्ये काळोख आहे. आता तुला हे कळतंय की आतमध्ये काळोख आहे, तरी पण त्याच्यावरती त्याने असं उत्तर दिलं की आतमध्ये लोकं झोपलेली असतील, आतमध्ये जाऊन टॉर्च लावून बघा. म्हणजे ह्याच्यामध्ये खरंच आपला मूर्खपणा किती तुम्हाला दिसून येतोय मला सरळ सांगा. मी तिच्याबरोबर जे काय झालं आहे त्याच्याबद्दल खरंच मला वाईट वाटते, दुःखही आहे. आणि खरंच जर हा प्रकार खरोखरचा असेल तर त्याला तेवढीच शिक्षा, म्हणजे माझं तर म्हणणं आहे की प्रत्येक बलात्कारीला डायरेक्ट फाशीची शिक्षा देऊन टाका, कारण की त्याला तुम्ही परत जामिनावर सोडता, थोडे दिवस ठेवता आणि परत ते कोणाला नाही कोणाला तरी शिकार करतच राहणार असतात. कारण की असले गुन्हेगार असतात ते कधीच आयुष्यात सुधरत नाही. सो सांगायचं तात्पर्य आहे की त्यांच्याबद्दल मला काय बोलायचंच नाही आहे, पण मला महिलांबद्दल बोलायचं आहे की आपण प्रत्येक वेळेला का आपण दुसऱ्याला स्वतःला सरेंडर करून टाकतो? एवढी पण आपल्याला अक्कल नाही आहे. आपण एवढं समजूतदार असतो, मग त्याच वेळेला आपल्याला आपला समजूतदारपणा कुठे जातो की आपण एका ठिकाणी जातो आहे, अशा ठिकाणी जातो आहे, तिथे तो ओळखीचा माणूस नाही, आपण त्याच्यावर विश्वास ठेवतो. कधी कधी आपण चुकीच्या ठिकाणी जातो आहे, घरातल्या माणसांना न सांगता आपण तिथे पोहोचतो आणि ज्यावेळेला आपल्याबरोबर गुन्हा होतो तेव्हा आपल्याला कळतं की घरातली माणसं बोलली होती की तिथे जाऊ नका. म्हणजे 60% जर गुन्हे बघाल तर ते आपल्याच चुकीमुळे झालेले असतात. जर ती मुलगी त्याच्याबरोबर बोललीच नसती, त्याच्याबरोबर बसमध्ये गेलीच नसती, आता जर तरचा भाग आत्ता बोलण्यात अर्थ नाही आहे हे मलाही कळतं आहे, पण एक सांगते की जर ती त्याच्याबरोबर बोललीच नसती किंवा जर ती बसपर्यंत गेलीच नसती तर त्याने ओढून तर तिला बसमध्ये नेलं नसतं एवढ्या म्हणजे गर्दीच्या ठिकाणी, तो असं तर काय करू शकला नसतं. म्हणजे कुठेतरी जर ती त्याच्याजवळ बोलली नसती किंवा ओळख काढलीच नसती तर आज जे तिच्याबरोबर घडलं आहे ते कदाचित घडलं नसतं, म्हणजे असंही होऊ शकलं असतं. पण तिने कुठे ना कुठेतरी 60% स्वतःहून त्याला त्याच्या जाळ्यामध्ये स्वतःला टाकलेलं आहे आणि ती त्याच्यामध्ये फसलेली आहे. आपण नारी शक्ती, दुर्गा, स्वतःला झाशीची राणी म्हणजे अशी अनेक नावं देतो. मग अशा वेळेला या सगळ्या गोष्टी आपल्याला आठवत नाही का? म्हणजे कॉमन सेन्स असतात की आपण जर बाहेर पडतोय तर आपल्याला स्वतःची स्वतः काळजी घेता येऊ शकत नाही आहे का? म्हणजे ज्या वेळेला तुमच्यावर जोर जबरदस्ती होईल त्यावेळेला कदाचित तुमच्याकडे तेवढं बळ नसेल म्हणून आपण हारतो, पण जिथे डोकं लावायचं काम आहे ॲटलिस्ट आपण तिथे लावू शकतो. हा व्हिडिओ बनवण्याचा माझा असा उद्देश नाही आहे की कोणाचं त्याच्याने मन दुखावलं जाईल की आता सध्या असं प्रकरण चाललं आहे आणि ही अशी व्हिडिओ बनवते, सो याच्यावरती कोणी निगेटिव्ह कमेंट्स करू नका किंवा माझा तसा हेतू पण नाही आहे. मला फक्त माझ्या मैत्रिणींपर्यंत एवढाच मेसेज पोहोचवायचा आहे की 60% गुन्हे हे आपल्या चुकीमुळे होत आहेत. आपल्याला समोरून वारंवार सांगण्यात येतं आहे की आपण हे करू नये, ह्याच्याने पुढे धोका आहे, तिथे जाऊ नये किंवा त्या व्यक्तीशी आपण बोलू नये, ह्याच्याने पुढे वाद म्हणजे रिलेशन वाढतं, ओळख वाढते आणि हे गुन्हे होतात. तर आपल्याला एवढं कळलं पाहिजे की आपण सध्या आता बोलतात ना की महिला स्वतःच्या सेफ म्हणजे स्वतःच्या झोनमध्ये पण सेफ नसतात. मग तुम्ही अनोळखी ठिकाणी जाऊन एवढं कॉन्फिडन्सली कशा काय राहू शकता? सध्या काय चाललं आहे दुनियेमध्ये तुम्हाला माहिती आहे. तर माझ्या सगळ्या मैत्रिणींना हेच सांगायचं आहे की कुठेही प्रवास करत असाल, कुठे फिरायला जात असाल किंवा कुठेही मार्केटला गेलं, कारण की आता कोणतंही सार्वजनिक ठिकाणसुद्धा आपल्यासाठी सेफ नाही आहे, एकांतच ठिकाणाची गरज नाही आहे, आता हे बघितलंच असाल तुम्ही. तर कोणाशी विनाकारण ओळख काढू नका. तुम्हाला जर काय विचारायचं असेल तर गव्हर्मेंट ऑफिस जे असतील, जिथे ऑफिस लिगली असतील तिथे जाऊन चौकशी करा. महिलांवरती पण विश्वास ठेवण्याची आत्ता सध्या परिस्थिती नाही आहे. म्हणजे कोणावर आपण बाहेर पडल्यानंतर विश्वास ठेवू नये. जर तुम्हाला काय वाटतंय तर अर्धा एक तास विचार करा, शांत वेळ द्या आणि त्याच्यावरती तुम्ही पाऊल उचला. कारण की परत परत त्याच गोष्टी आणि तेच परत आपल्याला कोण फसवायला नको. आणि खरंच स्वतःकडून मूर्खपणा करून घेऊ नका. जर पुढची काय स्टेप असेल की आपण त्याच्यामध्ये स्वतःहून न दुसरं आपल्याला अडकवतोय किंवा आपण हतबल झालो त्यावेळेला पण म्हणजे एक असते ना हिंमत, ती सोडू नका. कारण की स्वतःचा बचाव करायला शेवटपर्यंत जेवढं तुम्हाला प्रयत्न करता येतील तेवढे करा. आणि या व्हिडिओमधून खरंच मला त्या ताईचं पण मन दुखवायचं नाही आहे किंवा कोणाबद्दल अशी काही कमेंट्स करायची नाही आहे. मला फक्त माझ्या मैत्रिणींपर्यंत ह्या गोष्टी पोहोचवायच्या होत्या की कुठेतरी आपण चुकतो, कुठेतरी आपण मूर्ख आहोत म्हणून आज हे आपल्याबरोबर गोष्टी होत आहेत. नाहीतर कोणाची हिंमत नाही आहे की आपल्याला भर उचलून बसमध्ये टाकायला किंवा म्हणजे कोणत्याही गोष्टीमध्ये उचलून टाकायला कोणाची आपण प्रॉपर्टी नाही आहोत. पण आपण जर मूर्खपणा केला, आपण जर समोरच्याला बोट धरायला दिलं तर कदाचित तो आपला हात धरून हे असे प्रकार आपल्यावर घडू शकतात. सो सगळ्यांना मला हेच सांगायचं आहे की माणसं ओळखायला शिका आणि अनोळखी माणसांबरोबर होईल तेवढं लांब राहण्यात आपली भलाई आहे. तर निगेटिव्ह कमेंट कुणी करू नका, कारण की याच्यामध्ये मला काही वाईट सांगायचं नाही आहे. पण जर तुम्हाला तुमच्या अजून काय प्रतिक्रिया चांगल्या सांगायच्या असतील तर नक्की कमेंट्स करून सांगा. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना जय महाराष्ट्र.